अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे. खरं बघायला गेलं तर दोन हजार सोळाची जी निवडणूक झाली याच्यामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालं त्याच्या बाबतीमध्ये शहरवासियांमध्ये वेगवेगळे जे धर्माचे लोक असतील किंवा विचारधारेचे लोक असतील यांच्या मनामध्ये असं एक समज झालेला आहे की हे शहादा शहर ध्रुवीकरण करून मतदान करतं आणि म्हणून हा उभा राहील तर असं होईल, तो उभा राहील तर असं होईल, कोणी उभं राहायला पाहिजे, अमुक जातीचा नाही उभा राहायला पाहिजे किंवा उभा राहायला पाहिजे, मतांचं ध्रुवीकरण होईल.
सिक्स लावा त्याची. हा, माझ्याकडे पाच नंबर आहे.
या एकमेव भावनेतनं लोकांची सध्या चर्चा सुरू आहे. माझं म्हणणं असं आहे की शहादा शहराला जर गरज खऱ्या अर्थाने कुठली असेल तर लोक एकत्रित आले पाहिजे. वेगवेगळ्या विचारधाराचे लोक जोपर्यंत इथं एकत्रित येत नाही, दोन हजार सोळा सालीचं जे ध्रुवीकरणाचा एक प्रकारचा समज संपूर्ण शहरामध्ये झालेला आहे तो बाजूला केल्याशिवाय शहर विकासाच्या मार्गाला लागू शकत नाही. आज एक पासून ते चौदा नंबरच्या प्रभागापर्यंत जर वेगवेगळे जातीय समीकरण जर बघितले तर कुठल्याही एका पक्षाला किंवा एका विचारधारेला अनुकूल आहेत असं माझं मत नाहीये. खऱ्या अर्थाने जर कधी शहर पुढे न्यायचं असेल तर सर्व प्रकारच्या विचारधारेच्या लोकांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही आणि हाच आमचा खऱ्या अर्थाने विचार आहे. याच्यामध्ये सतत आपण धर्म, हिंदू, मुस्लिम किंवा असा विचार करत बसलो तर शहर पुढे जाणार नाही. ही माझी अतिशय ठाम आणि स्पष्टपणाची भूमिका आहे. मागच्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये मी जेव्हापासून सक्रिय राजकारणामध्ये सहभाग घेतलेला आहे, प्रत्येक जाती धर्माचे असतील किंवा कुठल्याही विचारधारेचे लोक असतील यांच्यासाठी काम करत राहणं, त्यांना एकत्र आणणं, एका व्यासपीठावर आणणं, समान अजेंड्यावर कसं सगळ्या लोकांना आणता येईल, लोकांचं चांगलं कसं होईल, शहराचा, परिसराचा, तालुक्याचा विकास कसा होईल, सातत्याने हाच विचार आमच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळे लोक एकत्रित आल्याशिवाय विकास होऊ शकत नाही. सतत ध्रुवीकरण शहाद्या शहराला किंवा ह्या तालुक्याला परवडणारं नाही, हे माझं ठाम मत आहे. आणि म्हणून JantaVikas Aghadi च्या माध्यमातून आम्ही सर्वांना एकत्रित आणण्याच्या प्रयत्नात आहोत, जेणेकरून पुढचा रस्ता एकत्रितपणे पार पाडता येईल.